2 मार्च या कालावधीमध्ये ज्या ज्ञानोबरायांच्या पालखीमध्ये आपण दर्शनासाठी धावपळ करतो, वारीमध्ये पालखी सोहळ्याचं दर्शन घेण्यासाठी, पालखीचं दर्शन घेण्यासाठी तुकोबारायांच्या त्या मेळ्यात आपण जातो, तीच असणारी माऊलींचा असणाऱ्या पादुका, त्याच तुकोबारायांच्या पादुका, त्याच माझ्या नामदेवरायांच्या पादुका आपल्या लातूर नगरीमध्ये आळंदी क्षेत्रावरून हेलिकॉप्टरनं लातूर नगरीमध्ये येत आहे. आज वारकरी संप्रदायातलं महाराष्ट्रातलं एक थोर वैभव असणार, ज्यांचं नावाला छोटं दिलेलं आहे पण कार्य फार मोठं आहे, असे छोटे कदम माऊली आणि आपल्या लातूरमधले खरंच अशी डेअरी करायला अशी भावना यायला सुद्धा भाग्य लागतं. हरिभक्ती परायण किशोर महाराज शिवणीकरांच्या मनामध्ये अशी भावना येणं, त्याच्यात आमचे शंकरजी आहेत, बळीभाऊ आहेत. शंकरजी अगदी किशोर महाराजांच्या खांद्याला खांदा लावून या सोहळ्यामध्ये आहेत. यांच्या मनामध्ये अशी चांगुलपणाची भावना येणं आणि माऊलीच्या पालखी सोहळ्यातल्या, तुकोबारायांच्या पालखी सोहळ्यातल्या ज्या पादुका आहेत त्या पादुका लातूरला हेलिकॉप्टरने येत आहेत आणि त्या 21 मार्च रोजी विमानतळापासून जिथपर्यंत आपला सप्ताह आहे तिथपर्यंत त्या 11 लाखाच्या रथामध्ये दिंडी सोहळ्याच्या भगवंताच्या नामचिंतनाच्या गजरामध्ये सिद्धेश्वर मंदिरपासून खंडापूरपर्यंत, सिद्धेश्वर मंदिर ते खंडापूर असा दिंडी सोहळा भव्य आणि दिव्य आहे. याच्या अगोदर लातूरमध्ये असा कधी झाला नाही आणि पुढं होईल, मात्र आपल्या हयातीत होईल की नाही हे काही सांगता येणार नाही. असा हा सुंदर असा मिरवणुकीचा सोहळा भक्तिभावानं, प्रेमभरीत अंतकरणानं, ज्या प्रेमानं आपण वारीत राहतो त्याच्यापेक्षा अनंत पटीनं या वारीमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हावं. ज्या महिला आहेत त्या माऊल्यांनी आपल्या मैत्रिणींना, आपल्या सोयऱ्या धऱ्यांना जसं आपण एखादा सण आल्यानंतर सांगतो तसं सांगा, या लातूरला, लातूरला माऊली येत आहेत, लातूरला ज्ञानोबा येत आहेत, तुकोबरा येत आहेत, नामदेवराय येत आहेत आणि दिंडी सोहळा निघत आहे. आपण सेवा करू. कशाची? तुळशी डोक्यावर घेऊ, कलश डोक्यावर घेऊ, <coughs> पताका घेऊ आणि आपण आपले सगळे त्या सोहळ्यामध्ये जाऊ. ज्ञानोबरायांच्या जन्म सोहळ्याला 750 वर्षाची सांगतेचं निमित्त आहे. तुकोबारायांच्या त्रिशतकोत्तर वैकुंठ गमन सोहळ्याचं निमित्त आहे, हे सांगतेचं वर्ष आहे, ते निमित्त आहे या सप्त्याला. आणि प्रेममूर्ती नामदेवरायांच्या षटकोत्तर म्हणजे 675 वर्ष सांगती सोहळा हे निमित्त साधून तेवढ्याच असणाऱ्या नावाचे वारकरी 750 ज्ञानोबाराय, ज्ञानेश्वर नावाचे वारकरी, 375 तुकाराम नावाचे वारकरी, 675 नामदेव नावाचे वारकरी, 375 कलशधारी माऊल्या, 375 तुळशीधारी, 375 मृदंग, 375 पताका आणि हजारो, 10,000, 20,000 सगळे टाळकरी असा असणारा सुंदर दिंडी सोहळ्यानं मिरवणूक आपल्या लातूरमध्ये अतिशय भव्य आणि दिव्य अशा स्वरूपात येणार आहे. सगळ्या माऊल्याला विनंती आहे, आपण सगळ्याला सांगायचं, असा योग पुन्हा येणार नाही, कधीच येणार नाही आपल्या हयातीत. पुन्हा होईल ती पुढचं काही मी बोलत नाही, मागं कधी झालं नाही आणि आपल्या हयातीत पुन्हा होणे नाही. म्हणून सर्वांनी या सोहळ्याला यावं आणि आपल्या हातातून काहीतरी घडावं म्हणून हरिपाठ म्हणत म्हणत जो दिवस आपल्याकडे देतील त्या दिवशी 11 भाकरी प्रत्येक घराघरामधून वारकऱ्यांना भोजन करण्यासाठी हरिपाठ म्हणत म्हणत असल्या भाकरी कराव्या आणि आपल्या हातातून काहीतरी घडावं म्हणून या सप्त्यासाठी देण्यासाठी सर्वांनी घराघरात प्रचार करा. आपण भाग्यवान आहोत, माऊली इथं येत आहेत. आणि म्हणून 22 फेब्रुवारी ते 2 मार्च म्हणण्यापेक्षा 21 पासूनच जे नोकरदार असेल त्यांनी रजा देऊन टाका, जे शेतकरी असेल त्यांनी कामाचं नियोजन आताच करा. बाकीच्या लोकांनी कुठल्या तारखा घेतलो, तिकडे गेलो असं गुंतलो म्हणण्यापेक्षा माऊलीच्या स्वागतासाठी, तुकोबारायांच्या स्वागतासाठी, ज्ञानोबारायांच्या स्वागतासाठी, नामदेवरायांच्या स्वागतासाठी सिद्ध व्हावं आणि 7 दिवस माऊलीच्या या सप्त्यामध्ये अखंडाकार प्रेमभरित अंतःकरणानं, कायनं, वाचन आणि मनानं आणि सोबत थोड्या धनानंही, ज्यांना जमत त्यांनी द्या, ज्याच्याकडे नाही त्याला मागायचं नाही. मात्र द्रव्य असता धर्म न करी नागवला राजद्वारी. त्याच्याकडे देवाने दिलंय त्यांनी मोठ्या अंतःकरणानं द्यावं ही सर्वांना विनंती आहे. हा पुन्हा योग येणार नाही आणि म्हणून ज्यांनी योग आणला ते खरेच भाग्यवान आहेत. आपल्यासोबत आहेत म्हणून आपण भाग्यवान. ह्याच्या अगोदर केले असते तर आपला काय मिळालं असतं, आपण गेल्यावर केलं तर आपला काय मिळालं असतं. म्हणून आपल्यासोबत आपलं भाग्य आहे. म्हणून किशोर महाराज असतील, शंकर महाराज असतील, छोटे कदम माऊली असतील, गोळीभाऊ असतील, या सर्वांच्या प्रेरणेनं हा असणारा उपक्रम अतिशय सुंदर पद्धतीने या ठिकाणी होणार आहे. पुन्हा पुन्हा अनेक तुम्हाला ऐकायला मिळेल. शेवटी याचा आणखी भरपूर प्रचार होणार आहे. मात्र आजपासून तयारी लागावं ही सर्वांना विनंती. आता सर्वांनी एकदा माझ्या ज्ञानोबरायाचं चिंतन करायचं.